नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मुद्दा आहे जो दरवर्षी आपल्याला सतावतो, पण त्याचं उत्तर आपण कधी काही सरकारला विचारलं नाही. तो मुद्दा नागपूर करारामध्ये आहे आणि नागपूर करारात असं म्हटलं आहे कलम दहामध्ये की दरवर्षी सरकार नागपूरला स्थलांतरित होईल निश्चित कालावधी करता आणि आणि हा शब्द महत्त्वाचा आहे, किमान एक अधिवेशन विधानसभेचं नागपूरला विदर्भात घेण्यात येईल. आता मी आपल्याला सांगू इच्छितो की निश्चित कालावधी करता सरकार स्थलांतरित होणे म्हणजे काय, तर जम्मू आणि काश्मीरमध्ये हिवाळ्यामध्ये काश्मीर जास्त गरम असतं म्हणून सगळं चीफ मिनिस्टर, त्याचं सगळं कार्यालय, सगळे मंत्री हे सगळे जम्मूमध्ये असतात आणि उन्हाळा सुरू झाला की सगळेच्या सगळे काश्मीरमध्ये जातात. त्याचा अर्थ असा होतो की ते सगळं सरकार इथे असल्यामुळे नागपुरात जर आलं त्या करारात लिहिल्याप्रमाणे तर लोकांचे इथले प्रश्न सुटतील. आज जे अधिवेशन भरवलं जातं ते विदर्भाचं नाही, ते विदर्भासाठी नाही, ते महाराष्ट्र विधिमंडळाचं एक अधिवेशन आहे. ते तुम्ही कारंजा लाडला घेऊ शकता, ते तुम्ही आणखीन अमरावतीलाही घेऊ शकता, विधिमंडळाचं आहे, ते विदर्भासाठी म्हणून नाही आहे. आणि त्याच्यामुळे पहिला जो घात आहे तो तिथे केलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर अधिवेशन किती कालावधीचा असावा तुम्हाला सगळ्यांना तो विनोदाचा विषय माहीतच आहे. आणि शेवटचा एक त्याच्यातला मुद्दा असा आहे की विदर्भाच्या लोकांनी जर फार तिरीमिरीने प्रश्न मांडलाही विधानसभेमध्ये, एक आठवडा जरी मांडला तर मग त्यांना विचारलं जातं की याच्यावर मतदान घेऊ का, आणि मतदानामध्ये दोनशे वीस पैकी दोनशे वीस आहेत ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बासष्ट विदर्भाचे आमदार आणि बाकीचे सगळे तिकडचे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे
त्यामुळे ते एकदा ते केव्हाही हरवू शकतात एका मिनिटामध्ये. म्हणून आपण तिथे नुसतंच बोलणं हा एक उपचार होऊन गेलेला आहे की आमच्या आमदारांनी प्रश्न मांडले आणि ते प्रश्न सुटले का, आणि सुटले नाही याचं एकमेव कारण की महाराष्ट्र सरकारमध्ये ती इच्छा नाही. जर तुम्ही विदर्भ हा शब्द जरी पश्चिम महाराष्ट्रात काढला तरी तुम्हाला जाब विचारला जातो की हे बोलू नका इथे. त्यामुळे जणू काही विदर्भ नावाचा प्रदेशच नाही, नंबर एक. नंबर दोन, विदर्भाचा विकास झाला तर तो महाराष्ट्राचा होत नाही का, तेही मान्य केलं जात नाही. आणि त्यामुळे फक्त आम्ही देऊ तेवढं घ्या आणि नाही देणार तेवढं राहू द्या. विजय केळकर समितीने आणखीन एक घात विदर्भासाठी केला.
त्यांना सुचवण्यात आलं किंवा तुम्ही अनुशेष हा शब्द गाळून टाका रिपोर्टमध्ये. त्यांचं माझं स्वतः बोलणं झालं. आम्ही निवेदन द्यायला मी गेलो आपल्या वती सम समितीच्या वतीने पुण्याला, आम्ही दोघंच होतो. त्यांनी मला सांगितलं की मला असं सुचवलं गेलं आहे की अनुशेष शब्द काढून टाकावा, त्याच्यामुळे राजकारण आमचं बिघडून राहिलं आहे आणि लोकांचे डोके बिघडले आहेत त्याच्यामुळे. आणि प्रत्यक्ष रिपोर्ट जेव्हा पाहिला, आम्ही त्याच्यावर रिसर्च केलेला आहे, प्रत्यक्ष रिपोर्ट पाहिला त्याच्यातही अनुशेष शब्द काढून टाकला. त्याचं महत्त्व काय मी सांगतो. अनुशेष हा म्हणजे एका विशिष्ट वेळेला तुम्ही कबूल केला तो खर्च करणे आणि तो न केला तर तो आमचा अधिकार बनतो. त्यांनी डिफरन्स इन डेव्हलपमेंट म्हटलं, विकासातलं अंतर हे केव्हाही कमी जास्त असतं, त्याच्यामध्ये आपला अधिकार नसतो, पण अनुशेषामध्ये आमचा अधिकार आहे तो. आणि तोच महाराष्ट्र सरकार डावलू पाहत आहे यांच्या अनुशेषाचे अधिकार काढून टाका. आणि मग प्रश्न येतो की दिल्लीमध्ये हे सगळं दिसत नाही का? तर जे प्र जे राजकीय पक्ष इथे राज्य करतात, आम्हाला आश्वासनं देतात, ते दिल्लीमध्ये असतात, ते विदर्भासाठी तोंड उघडत नाहीत. आणि म्हणून आम आपलं जे अपील आहे विदर्भाच्या लोकांचं, हे केंद्र सरकारला आहे, हे राष्ट्रपतींना आहे. हे तुम्ही कृपया समजावून घ्या आणि याची काय ती सोय लावायची ती लावा. ज्यावेळेला ताई आपल्या राष्ट्रपती होत्या,
प्रतिभाताई, प्रतिभाताई.
प्रतिभाताई, तर त्यांना आम्ही विचारलं तर त्या म्हणाल्या की तुम्ही मला निवेदन दिलं तर मला विशेष वेगळे अधिकार नाही आहेत, आम्ही आमचे रिकमेंडेशन करून सरकारकडे पाठवून देतो. परंतु ते रिकमेंडेशन सुद्धा महत्वाचं आहे आणि म्हणून आपल्याला दिल्लीला सुद्धा धडक मारावी लागेल, तिथे संपर्क करावे लागतील आणि तो प्रश्न देशाच्या समोर मांडावा लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याची पहिली पायरी म्हणून अठ्ठावीसला आम्ही जो नागपूर करार जाळणार आहोत ते आहे. याच्या आधी पण जाळला आहे, विजय केळकर समितीचा रिपोर्ट पण जाळलेला आहे. तर जो आमच्यावर अन्याय करेल त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत. आता काही लोक म्हणतात की बा तुम्ही असंच कसं बोलता, तर कृपया लक्षात घ्या, जानेवारी ते जुलैमध्ये एकट्या अमरावती विभागात साडेपाचशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. त्याच्यावर कोणी बोललं का आमदार? त्याच्यावर कोणी बोललं का खासदार? पण तो शेतकरी मरून राहिलाय. आणि त्यामुळे काही लोक आम्हाला विचारतात की बा तुम्ही आंदोलन कशाला करता? अरे तो शेतकरी मरून राहिलाय, मुलं बेकार फिरून राहिले, तरी आम्ही चूप बसायचं का? म्हणून हा मूलभूत प्रश्न आहे तुमच्या आमच्या जगण्याचा, आपल्या पुढच्या पिढ्यांच्या रोजगाराचा. आणि
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.